श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे व्यवसाय, वृत्ती आणि दृष्टिकोन. मराठी माणूस आणि व्यवसाय शक्यच नाही. मराठी माणसानं नोकरीच करावी ही वाक्य खूप वर्षापासून मराठी माणूस ऐकत आला आहे आणि सहनही करत आला आहे. अलीकडच्या काळामध्ये अनेक मराठी उद्योजकांनी अगदी दैदिप्यमान यश संपादन केलं असलं तरीही नोकरी आणि व्यवसाय यात निवडीचं स्वातंत्र्य मिळालं तर मराठी माणूस आजही नोकरीला प्राधान्य देताना दिसतो. कमी काय असेना, महिन्याच्या ठराविक दिवशी अमुक इतके पैसे मला मिळणार आहेत अशी खात्री धंद्यात मिळत नाही असं बऱ्याच मराठी माणसांचं ठाम मत असतं. आणि असाच दृष्टिकोन पिढ्यानपिढ्या विकसित होत गेल्यामुळं आधीची पिढी पुढच्या पिढीला व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देतानाही दिसत नाही. आणि म्हणूनच मराठी माणसाची विचारधारा नकारात्मकतेच्या खत पाण्यावरच पोचली जाते की काय असं वाटतं. मागच्या दोन पिढ्या व्यवसायात आहेत असे इंग्लिश, हिंदी आणि मराठी भाषिक मी ही व्यवसायच करणार हे कसं सांगत असतील? अगदी शब्दशः नव्हे तर एक गंमत म्हणून याचा विचार करा. इंग्लिश बोलणारा म्हणेल, my grandfather used to run business, my father also ran business thereafter, so I will also run business. Hindi भाषिक म्हणेल, मेरे दादाजी धंदा चलाते थे, उनके बाद पिताजी ने भी धंदा चलाया, इसलिए मैं भी धंदा चलाऊंगा. मराठी माणूस म्हणतो, माझे आजोबा धंद्यात पडले, त्याच्यानंतर माझे वडीलही धंद्यात पडले, म्हणून मीही धंद्यात पडणार. श्रोते हो, आता धंद्यात पडणं हा वाक्प्रचार मराठीतच का आहे हा मला प्रश्न नेहमी भेडसावतो की हा पिढीजात नकारात्मक खत पाण्याचा बोली मराठी भाषेवर झालेला नकारात्मक परिणाम आहे.